बरोबर अँगल करला त्यांनी.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. जय गुरुदेव. जय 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 गुरुदेव.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. जय गुरुदेव. पाणी आडवा पाणी जिरवा. जय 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 गुरुदेव. जय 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 गुरुदेव. जय गुरुदेव. जय गुरुदेव.
इकडे बघा, हे गुरुजी काढायला पुन्हा. हा.
हळू हळू हात देऊ का?
राहा ना कुठतरी उभा तुम्ही.
लय मात्र लय काही बी होते जंगलात. गाडी चालली का ते बालाजी जाते, जंगलातून चालली की नुसती माकडं.
ओके.
हे सगळी ही शूटिंग टाकायची.
हम्म.
ती बंद नाही का Beed?
चल हाताला हाताला धर माझ्या. चल चल माझ्या हाताला धर, चल.
एक प्रतिज्ञा घेणार आहे. कुठली प्रतिज्ञा? ज्ञानयोगाची. मी ज्ञानयोगाचा सच्चा साधक आहे. मी परमपूज्य माऊलीजींसोबत एकनिष्ठ राहणार आहे. तसेच मी ज्ञानयोगाच्या असणाऱ्या सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणजेच ट्रेकिंग, सत्संग, साधना आणि सर्वांशी प्रेमाने व सच्चा ज्ञानयोगी म्हणून राहील. कोणाच्याच पाठीमागे मी कोणाविषयीच वाईट शब्द काढणार नाही आणि सर्व येणाऱ्या वर्षभरात ज्ञानयोगाचे जे होणारे कार्यक्रम आहेत त्यामध्ये हिरहिरीने भाग घेईल. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज आपण आहोत Beed शहरातल्या नैसर्गिक वातावरणामध्ये. गेल्या अनेक दिवसापासून बीडच्या विविध भागामध्ये, विविध डोंगर परिसरामध्ये निसर्गाचा आनंद घेणारा जी काही ग्रुप आहे ते म्हणजे ज्ञानयोग ग्रुप. याच ग्रुपच्या माध्यमातून गेले अनेक दिवस झालं जे काही सदस्य आहेत ते सत्संग करतात, विविध धार धार्मिक कार्यक्रम करतात, त्याचबरोबर ट्रेकिंग आणि विविध कार्यक्रमाचा आनंद घेताना पाहायला मिळतात. आज आपण त्यांच्यासोबत आहोत. काय किती दिवसाची परंपरा आहे, किती सदस्य आहेत आणि ट्रेकिंग केल्यानं काय होतं हे जाणून घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. काय सांगाल सर, एकंदरीत पाहिलं गेलं तर ज्ञान योग ग्रुप जे आहे तो गेल्या अनेक दिवसापासून मी पण पाहतोय, काय वाटतंय आणि ट्रेकिंग केल्यानं काय होतंय, एकंदरीत किती सदस्य आहेत, काय सांगाल?
तर ज्ञानयोगाविषयी बोलायचंच म्हटलं तर ज्ञानयोग परिवार, ज्ञानयोग प्रतिष्ठान संभाजीनगर यांच्यामार्फत तयार झालेला हा ग्रुप आहे ज्ञानयोग परिवार Beed या नावानं. तर या ज्ञानयोग परिवाराची स्थापना तशी परमपूज्य माऊलीजींच्या श्रद्धेनं किंवा त्यांच्या पुढाकारानं ही दोन हजार एकपासून चळवळ चालू आहे आणि ही चळवळ आता महाराष्ट्रापुरतीच सीमित राहिलेली नसून पूर्ण जगभर आता ही पसरलेली आहे. आणि या चळवळीचे साधक जवळपास करोडो झालेले आहेत पहिले आणि आत्ता विचार केला तर या ज्ञानयोग परिवारामध्ये एवढा मोठा लोंढा प्रत्येक ठिकाणी कुठेही जा ज्ञानयोगीच भेटतो. आणि या ज्ञानयोगी भेटण्यातून या या ज्ञानयोगाच्या ऊर्जेमुळं प्रत्येकाला एक आणखीन ऊर्जा प्रत्येकाच्या शरीरामध्ये येते आणि तो फील पण करतो. आणि आम्ही दररोज दर प्र प्रत्येक क्षण या ज्ञानयोगाच्या ज्या काही अटी आहेत, शर्ती आहेत, ज्ञानयोगाने घालून दिलेल्या परमपूज्य माऊलीजींनी आम्हाला दिलेले संदेश आहेत, त्या संदेशाप्रमाणे आम्ही प्रत्येक क्षण जगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळं आमचं शरीर, आमचं मन, आमचं तन आणि सर्व काही एकदम माऊलीमय झालेलं आहे. आणि या माऊलीमय झाल्यामुळे आम्ही दररोज दर क्षणाला प्रत्येक क्षणाला आनंदित राहण्याचा आमचं ऑटोमॅटिकली आम्ही होऊन जातो. आम्हाला कोणी सांगत नाही तुम्ही आनंदी राहा वगैरे. आमची शारीरिक मानसिकता अशी झालेली, शारीरिक शरीर असं झालं आहे की आनंद नावाची गोष्ट कुठे शोधण्यासाठी आम्हाला जावं लागत नाही. कुठेही बसला तर आम्ही आनंद निर्माण करू शकतो. आणि या आनंदातूनच, या अशा वातावरणातूनच आम्ही सर्व ज्ञानयोगी परिवार Beed Beed या च्या माध्यमातून प्रत्येक रविवारी संडेला म्हणजेच साडेपाच ते साडेआठ या वेळेत आम्ही ट्रेक करत असतो. त्यामध्ये Beed परिसरामध्ये असलेले जे काही डोंगर आहेत, जे छान छान आणि उंच आम्हाला वाटतात, त्या ठिकाणी आम्ही सर्वांना सर्वांसोबत आम्ही जात असतो. त्यामुळे एक नवीनच सकाळच्या वातावरणामध्ये आम्हाला फिरायला मिळतं आणि सकाळच्या वातावरणामध्ये फरा फिरायला मिळाल्यामुळं एक आमच्यामध्ये एक ऊर्जा अशी येते की ती ऊर्जा आम्हाला आठवडाभर पुरते आणि त्या ऊर्जेमुळेच आम्ही पूर्ण जो दिनक्रम आहे आमच्या ऑफिशियल म्हणा किंवा घरगुती कामाचा म्हणा, तो पूर्ण आनंदात जातो आणि आम्ही स्वस्थ व आनंदी राहतो.
बीडकरांना काय आव्हान असेल एक आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, जेणेकरून सध्या ट्रेकिंगचं प्रमाण आणि अटॅकचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, अशा लोकांना याचा काय फायदा होईल?
तर मी एकच विनंती करेल आपल्या बीडकरांना, प्रत्येकाने या क्लिपला पाहून एवढा प्रतिसाद द्या. नुसतं प्रतिसाद म्हणजे नुसतं लाईक करू नका, तर या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि तुम्ही देखील आमच्यासारखे आरोग्यवान, आनंदी आणि छान राहा असं मी सगळ्यांना एक ज्ञानयोग परिवार बीडच्या वतीनं सगळ्यांना असं आव्हान करतो की या चळवळीमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा आणि आनंदित राहा.
जय गुरुदेव.
ट्रेकिंग म्हणजे परमपूज्य माऊलीजींच्या सानिध्यात आम्ही शिबिर केलं ज्ञानयोग. त्या शिबिराचं नाव आहे ज्ञानयोग ध्यान शिबिर. परमपूज्य माऊलीजींच्या कृपा आशीर्वादाने सर्वच साधक आम्ही एकदम निरोगी झालो. आणि आजकाल जे अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, ट्रेकिंगचे फायदे सांगायचे म्हणजे ट्रेकिंगमुळं काय होतं, रक्ताभिसरण खूप वाढतं. रक्ताभिसरण वाढल्यामुळं आपल्या रक्तातलं ऑक्सिजन लेवल वाढते. ऑक्सिजन लेवल वाढल्यामुळं कोलेस्ट्रॉल हेचं प्रमाण कमी होतं. ध्यान प्राणायाम हे केल्यामुळं लेवल वाढते, आपली ऊर्जेची लेवल वाढते. ऊर्जेची लेवल वाढल्यामुळं ते सगळं नॉर्मल येतं. गोळ्या औषधाची गरज पडत नाही. जर नियमित साधना केली तर कशीच गरज पडत नाही. आमच्या जवळजवळ खूप खूप रेग्युलर साधना करणारे साधक आहेत. त्यांच्या घरात हॉस्पिटल नावाची गोष्ट नाही. जरी असलं तरी आम्ही थोडंफार आयुर्वेदिक हे ते एक किंवा दोन दिवसात लगेच रिकवर, व्हायरल जरी आलं तरी लगेच रिकवर कसं व्हायचं, माऊलीजींना जे सांगून दिलेलं आहे शिबिरामध्ये की प्रक्रिया आहेत काही त्याच्या, म्हणजे शरीर शुद्धीच्या. जर शिबिर केलं तुम्ही ज्ञानयोग ध्यान शिबिर तर प्रत्येकजण घरच्या घरी स्वतःचा डॉक्टर स्वतः बनू शकतो. एवढंच मी या माध्यमातून बोलू इच्छिते. त्यामुळे प्रत्येकानं हे एकदा अनुभव, ज्ञानयोग ध्यान शिबिर करा आणि हे शिबिराचा अनुभव घ्या. जे आम्ही आनंदी जीवन जगतोय ते तुम्ही पण जगा, एवढाच संदेश राहील माझा.
जय गुरुदेव. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य माऊलीजींच्या आशीर्वादाने आम्हाला बीडकरांसाठी खूप म्हणजे खूप असा सुंदर ज्ञानयोग ग्रुप भेटलेला आहे. या ग्रुपमध्ये विविध प्रकारच्या शारीरिक, मानसिक या सर्व प्रकारच्या व्याधी ह्या बरं करण्यासाठी जे काही वैज्ञानिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या दोन्हीही प्रकारे आम्हाला याचं संगोपन माऊलीजींकडून भेटलं भेटलेलं आहे. ज्ञानयोग म्हणजे स्पिरिच्युअल डायनॅमिक ॲक्टिव्हिटी आहे. स्पिरिच्युअल आणि डायनॅमिक म्हणजे हे दोन्हीही शब्द ज्ञानयोगासाठी खूप योग्यरित्या बसतात. स्पिरिच्युअल म्हणजे काय आहे ते सर्वांना माहिती आहे की आध्यात्मिकदृष्ट्या, आणि डायनॅमिक म्हणजे ती इनव्हिजिबल एनर्जी आहे पण भेटती. असं आहे की ह्या एनर्जीमधून जर आम्ही आलो, ट्रेकिंगसाठी जर आलो तर आम्हाला लक्षात येतं की आमच्या शारीरिकदृष्ट्या आमच्या हाडं बळकट होतात, आम्हाला निसर्गातला भेटणारा ऑक्सिजन भेटतो, आम्हाला निसर्गात भेटणाऱ्या ध्यान प्राणायाम याच्यामधून मानसिक शांतता भेटते, जी की ही शांतता कुठेही भेटू शकत नाही. तुम्ही I C यूमध्ये जाऊ शकतात पण I C यूमधली शांततेतून तुम्ही बरे होत नाहीत. तर आजकालच्या लाईफस्टाईल डिसीजसाठी मानसिक शांतता लाभणं, आरोग्य भेटण्यासाठी तुम्हाला ट्रेकिंग होणं, शरीरातले ऑक्सिजन लेवल वाढणं, हे सर्व जे काही भेटतं ते फक्त आम्हाला ज्ञानयोग ट्रेक या ग्रुपमुळं भेटतं आणि हे माऊलीजींच्या आशीर्वादामुळं भेटतं. आम्ही ज्यावेळेस ट्रेक करायला येतो तर साक्षात माऊलीजी आमच्या सोबत आहेत आणि ते क्षणोक्षणाला सांगतात की तुम्ही हे करा ते करा, आणि त्यातून आम्हाला जी ऊर्जा भेटते ती आम्हाला आठवडाभर खूप खूप आनंद देते. जय गुरुदेव.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
संजीवनी आहे.
यांचे संस्थापक माऊली हे नवीन जीवन जगण्यासाठी आपल्याला संदेश देतात, प्रेरणा देतात. आनंदी, उत्साही, निरोगी जीवन जगण्यासाठी ते विविध उपक्रमातून मानवी जीवन उज्ज्वल करतात असा अनुभव आलेला आहे. ही ट्रॅकिंग फार महत्त्वाची आहे. यामधून सांधेदुखी, गुडघेदुखी, बी पी, शुगर या प्रकारचे कोणताही रोग आपल्यामध्ये राहत नाही, आपण निरोगी होतो. तर मला असा अनुभव आलेला आहे की या ट्रॅकिंगमध्ये आल्यापासून मला मणक्याचा त्रास होता. मणक्याच्या ऑपरेशनसुद्धा मला डॉक्टरनं सांगितलं होतं, परंतु मी सांगितलं की मी ऑपरेशन करणार नाही, मी ट्रॅकिंगमधून हे दुरुस्त करणार. म्हणून मला अनुभव आला की आता मणक्याचा, मानेच्या मणक्याचा, कमरेच्या मणक्याचा कोणताही मला त्रास राहत नाही आणि दैनंदिन जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये नेहमी आनंदी उत्साही असतो. कसल्याही प्रसंगाला मला म्हणजे भीती वाटत नाही आणि तोंड देण्यासाठी समर्थ राहतो. माझ्या जीवनामध्ये या ज्ञानयोगामुळे, ट्रॅकिंगमुळे, उपक्रमामुळे आनंदी आनंद निर्माण झालेला आहे. माझा बीडकरांना संदेश आहे की आपणही ह्या संधीचा फायदा घ्यावा आणि आपलं जीवन आनंदी, उत्साही, निरोगी बनवावं. जय गुरुदेव.
भजन घेऊयात आपण. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवामी श्रीमामी. ओम ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.